नमस्कार, Jayashri's Paramparik Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि चटकदार झुणका. तर तोंडाला चव आणणारी आणि ताटाची शोभा वाढवणारा हा झुणका अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही हा झुणका प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर पाणी न वापरता आपण अगदी तेलामध्ये हा झुणका करून घेणार आहोत. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. चला मग लगेच सुरुवात करूया. इथे मी चना डाळ एक वाटी चार तास ही भिजत घातली आहे. तुम्ही रात्रीसुद्धा भिजत घालू शकता. तर ती चना डाळ भिजल्यानंतर आपल्याला मिक्सर जारमध्ये सर्व घालून त्यामध्ये चार पाच लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, थोडंसं मीठ घालून आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता ते आपल्याला बारीक करायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला हे पहा, तुम्ही पाणी न वापरता इथे मी बारीक केलं आहे. तर यामध्ये थोडंसं कुठेतरी डाळीचं प्रमाण राहतं तर ते सुद्धा छान लागतं खायला. आता त्यासाठी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. इथे मी गल खलबत्त्यामध्ये चार पाच मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या पाच सहा, मीठ आणि ते राहिलेलं अर्ध चमचा जिरे घालून ह्याचं छान असं मोठं वाटण करून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ते करू शकता. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवून ज्या वाटीने आपण डाळ भिजत घातली होती त्याच वाटीने इथं अर्धी वाटी मी तेल घेतलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली तरच त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं पण आपलं छान असं भाजलं गेलं आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. बारीक चिरलेला इथे मी एक वाटी हा कांदा घेतला आहे, ते यामध्ये आपण घालूया. ह्या झुणक्याला कांदा हा भरपूर लागतो. आता हा कांदा आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. अगदी आपल्याला ते थोडंसं त्यामधला कच्चेपणा घालवायचा आहे. कांदा पण छान आपला भाजला गेला आहे. आता यामध्ये आपण पाऊण चमचा हिंग घालूया. आता हिंग थोडीशी परतल्यानंतर जे आपण वाटण केलं होतं ते यामध्ये एक चमचा घालूया आणि हे पण आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा साठवणीचं लाल तिखट घातलं आहे. झणझणीत लागण्यासाठी झुणका हा झणझणीतच असतो. आणि पाऊण चमचा हळद घातली आहे आणि ते एकजीव करून एक मिनिटभर आपल्याला घ्यायचं आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हे छान असं मसाला भाजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण मिक्सरमध्ये जे केलेलं वाटण होतं चना डाळीचं ते यामध्ये घालूया आणि हे तेलामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
आपल्याला पाण्याचा अजिबात यामध्ये वापर करायचा नाही. तर मंद आचेवरतीच आपण हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की ते थोडंसं तेल कमी आहे, ते कडेला चिटकत आहे, तर असं चमच्याने ते तेल सोडून द्यायचं. असं मी एक चमच्यावर इथे तेल साईडनं सोडलं आणि आपल्याला झाकून याची दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर दोन मिनटानंतर आणखीन मी हे झाकण काढून ते एकजीव करून असं घेणार आहे. आणखीन मी एक मिनिटभर याची वाफ काढून घेणार आहे. हे पहा, झुणका आपला अतिशय एकदम सुटसुटीत कसा झालेला आहे. तुम्ही हा झुणका प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. एक ते दोन दिवस हा झुणका टिकतो. तर जिभेला अगदी चव आणणारा हा झुणका झटपट तयार होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. झाला आपला झुणका तयार. तर माझी रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. तर पुन्हा भेटूया आणखीन अशा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.